काय चालले मी गावाला पुढे नाही माहेर काय माहेर आला आठ दिवस उठली का सुटली माहेर दोन वर्ष आता इथं इक... आता लावली किरकिर तुम्ही इथं काय मग मा? आता माझं इकडे काय जेवायचं खावायचं काय करायचं करून ठेवले भाजी भाकरी करले तुम्ही जेवून घ्या आता मी काय आठ दिवस येणार नाही आठ दिवस मग एवढे कपडे लते घेतले आठ दिवस राहील मग मी काय करतो बघ तुम्ही काय म्हणजे बाहेर सांगून मी ते सांगेल सकाळी गेले बघा लावून तेव्हा तीन भाकरी भाजी करून जाईल तुम्हाला फोन कर लवकर मला काय काय नाही आणि जमा करते दारू प्यायची म्हटलं खायचे नाही दारू बिरू नाही अजिबात राहणार नाही झाला पाहिजे घरात नाही जाऊ का मी तेवढी काळजी घ्या घराची जायला लवकर माल फोन करीत राह हा फोन येणार काय येणार तुम्ही घ्यायला येणार का घ्यायला नाही ये, ये राते नहीं आता। नहीं गर्ण गर्ण ना राहतं कामच आहे तिची बा हे पाहावं लागेल ना जाते मग मी निमान राहते अर्धा दहा दिवस तुम्हाला काय गरज नाही आता नाही गरज काय गरज आहे ना मला तुम्ही कसं म्हणले फोन करायचं काय म्हणे तुम्हाला नाही करता का नाही मी करीन फोन हां मग तुम्ही कर चालेल चालेल जाऊ का मग हा ये लवकर हां चालेल ठीक आहे चल चला आता काही नाही कामंवाली आहे आता कधी ये छान कधी नाही पाहायला सांगेल मग पाळेल तर पोहो आता काय काय नाही आली का नाही तिला फोन करून पाहावं लागेल अरे आली काय आर... काम सांगून सांगून गेले असेल बर मग ते आपले आता अस बाय मिळालं ठीक नाही आता इथं सायपा करता बाय बाय ती वाघिणी द्यायची बरोबर वांगे निधून घे आणि थोड्या मी तो तिकडे चक्राला आता जेवण करतो ना आता नाही काही करायचं रात्री करू रात्री हा आता करून जायली आता तर अरे इथे करून घ्यायचं मग जायचं तिकडे तुझ्या घरी आता आठ आठ दहा दिवस काही येणार नाही आता वांगिणी तोपर्यंत मी येतो तिकडे आता चक्राला जेवण करू तोडायची नाही तोडायचे ते गबळ काढायचे जाऊ एखादी बाई भेटली तर पाय नाही आता जाऊ दे ते दिवस मी जेवण करतो लगेच येतो जाऊ का मी जा आता तू आहे ना बाबा नाही करायला लागले अरे आता तू ते नाही मला आता अर्धा दिवस मग तेच बोरच सगळं मग जेवण खावण आता काय आता काय दोघ इथं इकडे दोन मिनट बोला आता इथं कारण दोघच काय इकडे दे बसला थोडंसं बोलायला आता मालखीन गेली गावाला आता मालखीन गेली गावाला आता आपणच मालक तू मी अहो त्या मालकीला माहिती आहे पाहिलं बहिन काय पाहणार नाही तू ये ना ये इडं बसून निवांत थोडा काय दे वांगेत काय नि देऊ जातील ना थांब थोडे बस जरा हां बई निवांत थोडं हां तुझा नवरा काय करतो कंपनीत कामाने कंपनीत काय पगार त्याला आठ नऊ हजार रुपये नव हजार रुपये माझं एक चार दिवस व्याज एवढा पैसा बँक किती माझं बायकोसाठी काय नाही का अरे बायको काय ती बायकोसाठी आहे ना तिच्या नावावर टाकेल दहा पाच लाख तुझ्याकडे ना हा मग पैशाला काय तोटा आहे आपला गावतावानी पैसा हैशाला नाही तोटा मला काय सांगायचं अरे सार माझे आता ती पण मला खबर सांगते तुम्ही पैसा सांगतो म्हणजे तुला देईन ना मी काही पैसा मला हा तुझ्या तुझ्या कल्याण होऊन जाईल ना तुझ्या वरे ना माझं मन बसलं त्याच्यामुळे तुला, तुला दिन ना बाबा तुमचं माझं वैपाला लुक नाही जमायच एवढा जमाल जमाल अरे जमून घ्यावं लागतं लग्न करायचंय का, का। आपण पाना बरोबर असं असं कुठे चालतंय का तू काय असं करते काय मालक म्हणलो बायको ती गेली आता माहेरी गेली अर्धा दिवस भेटायचं तुला लागेल ते देतो ना मी तुला घरदार घेऊन देईल सगळं करून देईल डाक देईल अशी मोठी लांब पोच देईल करून लांबाची गळ्यात पार बेबी पर्यंत माझ्या ना त्याच्यात दुप्पट चोर करेल तुला एकदम माझी नटून थटून मनात हा एकदम एकदम मनात बसली तू त्याच्या मुलं ना पण नवरा आहे ना नवरा लावले रे नवरा काय आपल्याला काही थोडंच आपल्याला तुला कायम ठेवायचे तांत्रिक आपली भेटी गाठी होतील आशा क्या क्या आता मंडळीला दिलं पाठवून आठ दहा दिवस हा आज तिकडे मळ्यात तू कामाला काय चिड भेटत जाऊ तिकडे रे तू मला आपले तिड खोली आहे मग ना आता असं काय करते आता काय वांगे जाते तुम्ही जेवण करतो मी तिकडेच जेवायची सुद्धा इच्छा व्हायचं आहे ना मी येतो तसा लवकर आलो तुम्ही तिथे आंब्या खाली हॅलो हॅलो हा कुठे कोटे अहो मी पाराव येईल इकडं गावामध्ये अरे मला कणी असं इतकं भारी पाखरू सापडेल ना असं काय सांगा भेटला तर लयबारी काम होईल लवकर इकडे घरी घे मी मंडळी जायले बरं काय काळजी करू नको मी येतोच आता पहारावरून मंडळी बसली थोड्या गावात चालल्या गोट्या तू गावात आल्या शे माझ्यात येत नाही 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 एक पाच दहा मिनिटात येतोच मी तुझ्याकडे हा लवकर हा तिथंच थांब ते कनी पाखरू लय बारी असं ना पण ती मग आता असे ते आपल्याला वयामाना काही अटणार नाही बरोबर आहे तू आता कमकुवत झाला मग आता आहे ना, ना आपल्याला काहीतरी मेडिकल मधून आण मला काहीतरी मेडिकल म्हणजे आज वाटत ती गोळ्या आण अरे मला कोणी मेडिकल वाला देणार मोठ्या आम्हाला कोण ओळखीत नाही आखे मेडिकल मला ओळखीत पाकिट आणून देतो काय काळजी करतो याला वाट्या माहिते बर बर तेवढी ना गोळी आणून दे कारण मला काय मला गेले म्हणतील का, का गोळी द्या कस काय देतील ती मला अरे हॅलो जोडदार अरे तू काय वय आता हे वय जाऊ दे अरे वयाचं काहीतरी भान ठेवा हो, माणसाने वयाच मर्दे काय तुला या वयामध्ये आठवणी येते अशा मन फिरलं ना मनावर सगळं असं आहे का हा बरोबर आहे मनुष्य जरी मातारा असला तरी मन मनमातारा नाही राहत माणसा नाही गोट्या हा जाऊ दे माथारांग कोतारांग काय आता बरं काय हरकत नाही तू फक्त गोळी आणून दे गोळी आणून देतो पण पुढचं काय झालं ना गोट्यावर जबाबदारी नाही आली पाहिजे बरं काय काळजी करू नको बाबा बाबाईचे कोणाकडून गोळ्या घेतल्या आणि कोणाकडून उद्योग केले हे माझा आळा आला नाही पाहिजे बाबा नाही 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 तू ते एक मिनिट माझं ना एकदा एवढी गोळी दे माझी मंडळी जायला अर्धा दिवस गावाला बर मला माझ्या दे आता अर्धा दिवस असं हा ठीक आहे काय नाही देतो तुला गोळी आणून लवकर ठीक आहे लवकर लवकर येतो काय बस होिकाम आहे पंचायतीकडे आमक झालं फलन झालं पण जाऊ दे आपण गोटे आहे त्याचा प्रेमाचा दोस्त आहे आपण सुद्धा काहीतरी मदत करावा जगाच्या काल्यानं संत जीवितच हा आपण सुद्धा काहीतरी कोणा दोस्ताला मदत गेला पाहिजे काय करतोय काय नाही तू करता पायपीठ करता आलो बाबा तुझी वाट पाहत होतो एकटाच झाला तो फोन अगं मेडिकल मध्ये गेलो त्या गोळ्या आणल्या पण या बाय तुला गोळ्या देतो खरी पण काय आल पाहिलं बर काय जर तू जर आजारी पडला काय आधारी नाही पड मग बाच संशय घे नाही नाही गोट्याच काम दिसते काय ते घेणार काय काय जाऊ दे तू या काय हरकत या बाय गोळ्या आणल्या नियमा घे हो किती घ्यायची एक घ्यायची एक एक घ्यायला पोबडा आडवतो काय का घाबरायचं रे हाय का हो मग त्याच्यामुळे झालंय काम एकदम बारी बारीक याच्या करता मग मला काहीतरी खुश करशील का रे आता संध्याकाळी पार्टी घेतो ना तुला उद्या येईल पार्टी बरं काय हरकत येऊ का माझा कार्यक्रम उरकून घेतो अस हा बर ठीक आहे काय हरकत नाही तुला कार्यक्रम वगैरे आता काय ये तू पाऊ दे गायने गावाला जाऊ हव गेले ना आता आठ दास भूस घेणार बरोबर बरे एवढी आई करूनच घेतो बरोबर बरे काय करतात ते तीच तीच वस्तू आहे की नाही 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 तुझी चव बदलू नाही पाहाल लागत आहे की नाही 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 त्या ठेवून चालते हा चल चालतं ये आणि उद्या भेट का माल फोन कर मग जाऊ हॉटेलला चालेल चाललं चाल हा हो चांगलं हॉटेलला हो ठीक गोष्टीनं गोल येणार थकीने घेऊन थकीच

आता बोलायला जावं लागेल मला लय असते तरतरी आली आता ते जवानीच ना तरतरी एकदम माथा आता आहे ना जातो तिला कमी घेऊन तुड मला काय जावा ना आता होतो तिचे कस लाईट तर तरी आली भाकरी जातो आता तिला घेऊन येतो तो आता जमली गाणं आता मला त्याला काय पावर गोळी बघ मालकीन घरने काय नाही तू बाबाने डाव धरून नाही मालक मग काय हात धरू लागला काय म्हणे सोनं नाणं करतो त्याची बायको किती भारी दिसायला बाबा डोक्यात काय पाणी झालं का जसं जसं वय झालं तस तस ते नकली आले आता काय माहित काय करी मा सांगा तो मला धाक पडलं येते काय ना वाव येतो पाय हे पाय

अरे असं झालं तुला मी म्हणलं तुला फोन करा मागून म्हणलं आता काही सेपरेट जाऊन घेऊन चला काम जमत नाही का ना तरुणपणा सारखं मला एकदम रक्त सह करायला लागलं हा चाल चाल चालत चाल आता दरवाजा लावून घेतो गेट

हा चल आता कमी चालका आता काही दमच निघाला मी गोळी खाल्यापासून मला दमत निघाल नाय नाही तू ऐक माझ गोळी खाल्ल्यापासून दमत निघाला मला

अरे दमच नाही का ना मला आता तुला दोन तास नाही सोडणार दोन तास आता आता काय नाही झालो आता लाईट गेली माझ्या जीवाची अरे जाम झालो त्या लाईट गेली ती फॅनलाही जाम झालो मी